गावाला? हो, जायचंय गावाला, पण शाळेत किती काम आहेत आणि आरके मॅडमनी सुट्टी पण दिली आहे आणि गावाकडे जायला गाडी नाही मिळाली तर ड्रायव्हर स्वतः गाडीने सोडून येईल असं आरके मॅडम म्हणाल्या. किती चांगल्या आहेत ना मॅडम?
खरंच चांगलं आहे. ही सगळी नाटकं असतात. ते मालक असतात ना, त्यांची सगळी नाटकं असतात. बघा, आम्ही स्टाफ किती काळजी घेतो, असं काही नसतं.
हो मिस्टर देवधर, रमा मॅडम खरंच चांगल्या आहेत. नाही, तुम्ही तसं समजता तसं काहीच नाहीये. रमा मॅडम ह्या अण्णासाहेबांच्या खऱ्या कन्या नाहीयेत. तो अण्णासाहेबांचा जीव रमा मॅडमने वाचवला होता.
अरे माणूस आहे ना.
रमा!
माणूस आहे.
रमा, ऐका मा, नका करू असं काही.
नका करू म्हणजे जीव जाईल त्यांचा.
मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, गाडीमधून सामान उतरवायचं काम चाललेलं असतं. अक्षय उभा असतो आणि त्याचसोबत तो मॅनेजर त्या सगळ्यांना इन्स्ट्रक्शन देत असतो. त्याच वेळेला गाडीतून सामान उतरवणारा माणूस म्हणत असतो की पटकन सामान उतरवायला हवं, तसंही आम्हाला गणपतीसाठी गावी जायचं आहे आणि आम्हाला मॅडम ज्या आहेत त्यांनी तर सांगितलं आहे की उशीर झाला तर गाडी चुकली तर त्या स्वतः गाडी पाठवणार आहेत. खरंच ना मॅडम म्हणजे ना आमच्या देव माणूस आहेत असं देखील आता तो मागे उभा राहिलेला माणूस बोलत असतो. तर अक्षय म्हणतो की काही नाही, ही सगळी ना नाटकं आहेत, तुम्हाला ही सगळी त्यांची नाटकं माहीत नाहीत पण आम्हाला माहिती आहेत ना ही माणसं काय असतात ती, असं बोलूनच तो आता चिडलेला असतो. तर दुसरीकडे जे मॅनेजर असतात ना ते अक्षयला म्हणतात की नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, कारण आपल्या मॅडम तशा नाही आहेत. आरके मॅडम खरंच खूप वेगळ्या आहेत आणि त्यांचा स्वभाव जो आहे तो खूपच चांगला आहे. तुम्हाला माहीत नसेल पण मी तुम्हाला सांगतो, आरके मॅडमनी आतापर्यंत ज्या काही गोष्टी केल्या आहेत ना त्यामुळेच अण्णासाहेब जिवंत आहेत. खरं तर अण्णासाहेबांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि अण्णासाहेबांच्या गाडीला भीषण अशी आग लागली होती आणि त्यातच अण्णासाहेब जळून खाक होणार होते. पण त्यावेळेला खूप जास्त गर्दी होती आणि तिथेच ह्या आरके मॅडम आणि त्याचसोबत तिथे असणारा हा साई हे दोघंही जण होते. आणि जेव्हा दोघंही जण जेव्हा तिथे होते तेव्हा त्यांनी हे सगळं काही पाहिलं. ऐन वेळेला त्यांनी जाऊन दोघांनीही आपल्या सरांचा जीव वाचवला हे देखील मॅनेजर सांगू लागतो. आणि त्याच वेळेला आता भूतकाळात घडलेली घटना दाखवली जात असते. म्हणजेच रमा आणि साईनं ती गाडीला आग लागलेली पाहिलेली असते आणि त्याच वेळेला आता रमाने साईला हे देखील सांगितलेलं असतं की आतमध्ये कोणीतरी माणूस आहे. साई खरं तर हिंमत करून पुढे जात नसतो पण रमाची आहे ती हिंमत करून आता कशी बशी पुढे गेलेली असते. तर साई सुद्धा येतो. तर रमा म्हणते की या तर माणूसही आहे, नाही नाही या माणसाला बाहेर काढायला हवं, बिचारा या सगळ्यामध्ये होरपळत आहे, हा वाचू शकतो, आपण जर याला बाहेर काढलं तर. त्यावर साई सुद्धा आता रमाचं ऐकून त्या माणसाला बाहेर काढायला तयार होतो. म्हणजेच त्या अण्णासाहेबांना. अण्णासाहेब पूर्णपणे आगीत होरपळत असतात आणि एक साईडला अण्णासाहेब पूर्णपणे रक्ताने सुद्धा माखलेले असतात, कारण अण्णासाहेबांच्या गाडीला पेट घेतलेला असतो आणि त्यामुळे आता बिचारे अण्णासाहेब हे जागेवरच पडलेले असताना रमा आणि साई त्यांना कसं बसं बाहेर काढतात. त्यांच्या अंगात ना पूर्णपणे रक्त येत असतं. तर दोघांनीही त्यांना बाहेर काढल्यानंतर एक बाजूला अण्णासाहेबांना बसवलं जातं. अण्णासाहेब एकदमच रक्ताच्या थारोळ्यात असतात. जेव्हा साईने आणि रमाने अण्णासाहेबांना या सगळ्या संकटातून बाहेर काढलं होतं तेव्हा मात्र त्या गाडीचा भीषण असा अपघात सुद्धा झाला होता. म्हणजे जोरात असा आवाज आला होता, म्हणजे गाडीला अजूनच आग लागली होती आणि त्यामुळेच आता रमा आणि साई खूप जास्त मोठ्या संकटातून वाचले होते. आणि त्याचसोबत त्यांनी ज्या अण्णासाहेबांना सुद्धा वाचवलेलं होतं, त्यांचे सुद्धा आता खूप मोठे उपकार होते आणि म्हणूनच अण्णासाहेब देखील त्यांच्याकडे एकटक पाहत असतात. आणि ही सगळी गोष्ट जेव्हा मॅनेजर अक्षयला सांगतो तेव्हा खटकन अक्षयचे डोळे उघडतात. म्हणजेच अक्षय विचार करतो की मी ज्या रमाला इतके दिवस ओळखत होतो ती रमा आणि त्याचसोबत आधी मला जे काही लेटर व्हिडिओ पाठवून गेली होती ती रमा, यामध्ये काही जमीन आसमानाचा फरक आहे का? मला ना काहीच कळत नाही आहे, नक्की कोणती रमा खरी म्हणावी, असाच विचार आता अक्षय करत असतो. अक्षय या सगळ्यामध्ये हरवून गेलेला असतो. कळत नसतं अक्षयला की काय करावं आणि काय नाही ते. पण त्याला आता रमाची एक वेगळी बाजूसुद्धा कळलेली असते आणि त्यामुळेच आता तो या सगळ्या गोष्टींचा विचार करत असतो. तो विचार करतो की रमाला ओळखण्यात मी खरं तर चूक केली आहे का, हेच त्याला मुळात आता कळत नसतं आणि त्यामुळेच आता तो विचार करू लागतो. दुसरीकडे मात्र आता रमाने जे जे काही गिफ्ट्स आणलेले असतात ना, एक एक करून आरोहीला उघडून दाखवत असते आणि आरोहीला म्हणत असते की बघ, तुझ्यासाठी इतके गिफ्ट्स आणलेले आहेत. आरोही सुद्धा ते गिफ्ट्स बघून खुश होते. सोबत रमाने त्याच्यासाठी कॅडबरीज आणि खूप सारे असे चॉकलेट्स आणलेले असतात, त्यामुळे आरोही खूपच खुश असते. आरोही म्हणत असते की आई thank you, आज तू माझ्यासाठी खूप काय काय आणले, पण आता ना मला हे हवंय, मी खाऊ काही? आरोही ऐकत नसते. रमा तिला म्हणत असते की बाळा सगळं एकदम खाऊ नकोस, आपण घरी जाऊन सुद्धा एन्जॉय करायचं आहे ना, मग तेव्हासाठी सुद्धा काहीतरी खायला ठेव. पण आरोही ऐकत नसते. आरोही ऐकत नाही आणि आरोही जी आहे ती कॅडबरी खायला घेते. आरोही जेव्हा चॉकलेट खात असते तेव्हा अचानक ना तिला ठसका लागतो. आरोहीला जेव्हा ठसका लागतो ना तेव्हा मात्र आता आरोही जी आहे ती मात्र खूप मोठ्या धर्मसंकटात अडकलेली असते. म्हणजे आरोहीला ठसका लागल्यानंतर रमाला खूप जास्त तिचा जीव कासावीस होतो. रमाकडे पाणीही नसतं, त्यामुळे आता रमा विचार करते की या मुलीला पाणी तरी कुठून देऊ आणि म्हणूनच तिनं आता विचार केला असतो तर ती गाडी थांबवते आणि त्या गाडीवाल्याला म्हणते की थांब ड्रायव्हर, इथे गाडी थांबवा, मला पाणी बघू दे, ते भेटते का. आणि असं बोलून ती आता पाणी आणण्यासाठी खाली आलेली असते. जेव्हा पाणी आणण्यासाठी ती खाली उतरते तेव्हा मात्र आता आरोही तिला म्हणत असते की आई लवकर आण, मला खोकला लागला आहे. आणि तेव्हा रमा जी आहे ती पाणी आणायला जाते. रमा जेव्हा पाणी आणायला जाते तेवढ्यातच त्या ड्रायव्हरला इरावतीचा कॉल आलेला असतो आणि इरावती त्याला सांगत असते की मी जे काम दिलं आहे ते तुला उत्तमपणे करायचं आहे. काही झालं तरी ती मुलगी दरीत आज कोसळलीच पाहिजे, तिचा जीव गेला पाहिजे, सांगितलेलं काम झालं पाहिजे, ती बाहेर उतरली आहे का? तर दुसरीकडे आता ड्रायव्हर म्हणतो की हां, त्या बाहेर उतरल्या आहेत. मग काय, गाडीचा ब्रेक सुरू कर आणि त्या गाडीनं तू उतर आणि ती गाडी पुढे ढकलून दे, मग बघ ती पोरगी कशी खाली पडते ते. असं देखील आता इथे असणारी इरावती बोलत असते. आणि हे सगळं बोलणं जे आहे ते आता ऐकलेलं असतं ते म्हणजे त्या मालविकाने. मालविकाला हे सगळं ऐकून खूप मोठा धक्काच बसतो. मालविका विचार करते की हे सगळं काही काय झालं आहे, म्हणजेच या सगळ्या गोष्टी तिला आठवतात आणि त्यामुळे आता ती खूप मोठ्या मनस्थितीत अडकलेली असते. ती विचार करते की या सगळ्यामध्ये मी अडकून गेली आहे का, कुठे फसली आहे, असे विचार तिच्या डोक्यात येत असतात. पण मालविकाला आता तिथून पळून सुद्धा जाऊ शकत नसते ती, कारण ती आता या सगळ्यामध्ये म्हणजेच इरावतीच्या प्लॅनमध्ये पुरती अडकलेली असते. इरावती म्हणते की असंच एक एक करून मी आता सगळ्यांचा जीव घेणार आहे, फक्त बघतच बस. आणि असं बोलून ती निशाणा लावते आणि तो निशाणा सुद्धा तिचा परफेक्ट लागलेला असतो. त्यामुळे मालविका अजूनच घाबरते, कारण आतापर्यंत इरावतीने जे जे काही कारनामे केलेले असतात ना ते सगळे तिने आता मालविकाला सांगितलेले असतात आणि हे सगळं ऐकून मात्र खूप मोठा धक्का जो आहे तो आता मालविकाला बसलेला असतो. पण इरावती जी आहे ती आता ठरवते की काही झालं तरी आपलं काम झाल्यावरती खूप जास्त खुश होणार असते. इथे मात्र ड्रायव्हर जो आहे तो आता बाजूला आलेला असतो. त्याने गाडीचे ब्रेक ऑटोमॅटिकली चालू केलेले असतात, जेणेकरून गाडीचा ब्रेक दाबला गेला की ऑटोमॅटिकली ती गाडी जी आहे ती पुढे सरकत असते. तर दुकानदाराने हे सगळं पाहिलेलं असतं आणि तो दुकानदार लगेचच रमाला याबद्दल सांगतो. रमा पटकन जाते, पण त्याचबरोबर रमाबरोबर जे काही तिथले लोक असतात ना ती सुद्धा ती गाडी वाचवण्यासाठी बरेच प्रयत्न करतात.
नशीब ती गाडी जी आहे ती नेमकी तिथे असणाऱ्या झाडाला जाऊन आदळते आणि त्यामुळे आता आरोही फक्त बेशुद्ध पडलेली असते, कारण आरोहीला तो धक्का बसलेला असतो ना, त्यामुळे आरोही ही बेशुद्ध अवस्थेत असते. पण त्यावेळेला रमानं लवकरात लवकर आरोहीला त्या गाडीतून बाहेर काढलेलं असतं आणि तिला उठवायचा देखील ती प्रयत्न करत असते. पण रमा जी आहे ती आता विचार करत असते की माझ्याच आरोहीच्या बाबतीत हे सगळं काही कसं काय घडलं. त्याच वेळेला आता आरोहीला ती उठवण्याचा प्रयत्न करत असताना इकडे मात्र आता इरावती ॲक्टिंग करत असते. म्हणजे तिला आता अक्षयला ही गोष्ट सांगायची आहे, पण ती गोष्ट मी अक्षयला कशी सांगू यासाठी तिचं आता प्लॅनिंग सुरू असतं. म्हणजेच त्या टपरीवाल्याने मला कॉल केला होता असं सगळं ती एकटा बोलून घेत असते आणि प्रॅक्टिस करत असते, पण तिला ते धड बोलताही येत नसतं. तर त्यानंतर मालविकाला ती म्हणते की परफेक्ट आहे का, का काही चुकतं आहे. मालविका तिला काहीच बोलू शकत नसते. मालविका शांत असते, कारण ही सगळी काही ॲक्टिंग आहे हे सरळ सरळ त्या तोंडाकडे बघून इरावतीच्या समजत असतो. त्यानंतर मात्र आता इरावती खरोखरचा अक्षयला कॉल करते आणि अक्षयला कॉल करून ती आता सांगू लागते की अक्षय, मला आताच कळलं आहे की आरोहीच्या गाडीचा अपघात झाला आहे. म्हणजे ज्या गाडीने रमा तिला घेऊन जात होती ना त्या गाडीचा भीषण असा अपघात झालेला आहे. आणि ही गोष्ट जेव्हा आता अक्षयला कळते तेव्हा अक्षयसुद्धा खूप जास्त टेन्शनमध्ये येतो आणि अक्षय म्हणतो काय हे कसं झालं, काय झालं, मला आता काही झालं तरी आता जाऊन बघावंच लागेल. आणि असं बोलून तो धावत पळत तिकडनं जायला निघतो आणि जेव्हा तो आता धावत पळत तिकडनं जातो ना मात्र त्याला फक्त आरोहीची काळजी असते. बिचाऱ्या आपल्या आरोहीला काही झालं नाही पाहिजे एवढंच त्याच्या डोळ्यासमोर असतं. आणि म्हणूनच इरावतीचा फोन त्याला जसा समजलेला असतो की ॲक्सिडेंट झाला आहे आणि त्यामुळे इरावतीचा फोन तो कट करतो आणि तातडीने हॉस्पिटलला जायला निघतो. इकडे आता रमाने सुद्धा आरोहीला हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं असतं आणि त्याच वेळेला आता तिथे एक नर्स असते. तिला आता ती म्हणत असते की लवकरात लवकर माझ्या मुलीला ॲडमिट करून घ्या. त्याच वेळेला आता ती नर्स जी आहे ती फक्त आणि फक्त फोनवर बोलत असते. ती फक्त हा म्हणते आणि काही ॲडमिट करून घेत नसते. त्यावर रमा खूप जास्त चिडते आणि रमा म्हणते की माझ्या मुलीवर उपचार लवकर झाले नाही ना तर हे हॉस्पिटलला मी जाळून टाकेल, मग बघा या हॉस्पिटलची काय अवस्था होईल ते. असं देखील आता रमा जी आहे ती ओरडून त्या नर्सला बोलत असते. त्यावर ती नर्स आता फोन ठेवते आणि लगेचच माणसात येते आणि म्हणत असते की सॉरी सॉरी मॅडम, मी बघते काय ते. आणि असं बोलून तिनं आता लगेचच स्ट्रेचर घेऊन त्या वॉर्डबॉयला बोलवलेलं असतं आणि आता स्ट्रेचर घेऊन आल्यानंतर लगेचच तिथे असणाऱ्या आरोहीला घेऊन गेलं जातं. आरोहीला जाताना रमाला खूप मोठा धोका होत असतो, कारण आरोही अजूनही बेशुद्ध अवस्थेत असते. कधीही शुद्धीवर येईल, तिला काही झालं तर नसेल ना, अशा अनेक गोष्टी रमाच्या डोक्यात फिरत असतात. आणि त्याचसोबत अक्षयला सुद्धा आता उत्तर द्यावं लागणार आहे हे सुद्धा तिच्या डोक्यात असतं. समोरच गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती असते, म्हणून आता रमा ठरवते की नाही आता बाप्पाकडेच मला प्रार्थना करावी लागेल तेव्हाच माझी आरोही या संकटातून बाहेर येईल. म्हणूनच ती आता बाप्पाकडे हात जोडून उभी असते आणि तेवढ्यातच आता हात जोडून ती उभी असताना तिथे आता सगळीजण हॉस्पिटलमध्ये आलेली असतात. म्हणजेच इरावती, मालविका. इरावती आणि मालविका जेव्हा हॉस्पिटलमध्ये येतात तेव्हा आता इरावती जी आहे ती आता शांततेत उभी असते, पण मालविका आता रमाचा हात धरते आणि म्हणत असते घरात तूच माझा हात मुरगायला होतास ना, पण आता बघ तुझी काय अवस्था करते ते. असं बोलून तिने आता हात धरलेला असतो. पण रमा सुद्धा तितकेच हुशार असते. रमाने तिच्या हातात आपला हात सोडवून घेतलेला असतो आणि तिचा हात झटकारलेला असतो. अक्षयही देतो. अक्षय तिथे आल्यानंतर म्हणतो की हे सगळं काय आहे. त्यावर मात्र इरावती आता भडकवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते की बघितलंस ना, इतक्या वर्षांमध्ये आपल्या आरोहीला साधं काही लागलं सुद्धा नव्हतं, पण आज आरोहीचा एवढा अपघात झाला आहे आणि हे कोणामुळे, या रमामुळेच ना. आणि त्याच वेळेला आता रमा जी आहे ती घडलेला सगळा प्रकार अक्षयला सांगत असते आणि अक्षयला म्हणत असते की मी पाण्याची बॉटल घेण्यासाठी बाहेर निघालेली असताना हे सगळं काही झालंय, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. त्यावर अक्षय म्हणतो मी तुझ्यावर विश्वास कोणत्या हिशोबावर ठेवू.
जेव्हा ज्या घटना घडून गेल्या आहेत त्या मला माहिती आहेत आणि मी आता पुन्हा तुझ्यावर विश्वास ठेवणं कठीण आहे. दुसरीकडे आता इथे असणारी इरावतीसुद्धा आता भडकवायचा प्रयत्न करत असते. इरावतीला रमा म्हणत असते की तुम्ही तर शांतच बसा, तुम्ही यामध्ये काही बोलूही नका, कारण मला माहिती आहे ना माझ्या मुलीची अवस्था काय होती ती आणि त्या अवस्थेतही मी तिला वाचवून इथपर्यंत घेऊन आली आहे. तर इरावती सुद्धा आता रमा आणि अक्षयचं नातं पुन्हा पूर्ववत होणार नाही यासाठीच काळजी करत असते. तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात आणि डॉक्टर जे आहे ते सांगतात की ते बाळ जे आहे ते डेंजर झोनमध्ये नाही आहे, तुम्ही काळजी करू नका, ते आता सगळ्या संकटातून बाहेर आली आहे. तर दुसरीकडे मात्र आता अक्षयची काळजी दिसत असते डॉक्टरांना. डॉक्टर म्हणतात की त्या बाळाचा जीव आहे ना फक्त आणि फक्त या बाईमुळे वाचलेला आहे. खरंच या मॅडमचे तुम्हाला आभार मानायला हवेत, कारण त्या जर ऐनवेळेला ते इथे घेऊन आल्या नसत्या ना तर खूप मोठा धोका झाला असता, असं देखील डॉक्टर म्हणतात. त्यावर मात्र आता अक्षयने अक्षरशः हात जोडलेले असतात. अक्षयला आता कळलेलं असतं की खरंच रमाने भरपूर मोठं काम केलेलं आहे आणि त्याने आता हात जोडलेले असतात. तर रमा मात्र त्याच्याकडे पाहत असते. तर डॉक्टरांनी सांगितल्यामुळे आता कुठे रमा आणि अक्षयला सुद्धा थोडं बरं वाटतं. आरोही ही पूर्णपणे नीट आहे हे सुद्धा आता कळून चुकलेलं असतं. त्यामुळे रमा आता खूप मोठ्या संकटातून बाहेर आलेली असते. रमा आता देवबाप्पाचा आभार मानत असते, कारण देवबाप्पामुळेच आता या सगळ्यातून आरोहीचा बचाव झालेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता इरावती विचार करते की आता या अक्षय समोर या डॉक्टरांनी इतकं मोठं हिचं कोड कौतुक केलं आहे म्हटल्यावर हा विरघळायला नको, असाच इरावती आता विचार करत असते. कारण अक्षरशः अक्षयच्या डोळ्यात पाणी येत असतं आणि त्याने हात जोडलेले असतात. म्हणूनच इरावतीला असं वाटतं की अक्षयने आता रमाला माफ करायला नको, झालेल्या चुकींबद्दल तिची माफी मागायला नको, असं देखील आता वाटत असतं. तर दुसरीकडे आता रमा सुद्धा रडत असते, कारण रमाचा सुद्धा जीव हा खूप मोठ्या संकटात अडकलेला होतो जेव्हा आरोहीचा ॲक्सिडेंट झाला होता. कारण आरोहीच्या बाबतीत जर काही झालं असतं तर तिनं स्वतःला माफ केलं नसतं. त्याच हॉस्पिटलमध्ये आता साई त्या ड्रायव्हरला घेऊन आलेला असतो आणि ड्रायव्हरला जेव्हा साई समोर घेऊन येतो ना तेव्हा मात्र आता रमा जी आहे ती म्हणत असते की तू हे सगळं का केलंस. त्यावर साई म्हणतो याला ना हे सगळं कोणीतरी करायला लावलं होतं आणि त्यासाठी ह्याला पैसेही मिळाले होते आणि म्हणूनच ह्याने हे सगळं केलं. त्यावर रमा त्या ड्रायव्हरबरोबर भडकते आणि त्या ड्रायव्हरला म्हणते की तुझी हिंमत कशी झाली रे हे सगळं करायची, तुला ना मी कामावर काढून टाकेन, सांग हे सगळं तुला कोणी करायला सांगितलं होतं. त्यावर तो खूपच जास्त घाबरतो आणि म्हणतो की मला एका माणसाने हे सगळं करायला लावलं, त्या माणसाचं नाव काय आहे असं साई आणि अक्षय विचारत असतो. तर अक्षयने जेव्हा हे सगळं विचारल्यानंतर तो ड्रायव्हर जो आहे तो म्हणतो की नाही, मला त्या माणसाचं नाव माहीत नाही, कारण एक अज्ञात व्यक्तीने मला कॉल केला होता आणि तो मला म्हणाला की मी तुम्हाला 40,000 रुपये देतो, पण तुम्ही हे काम करायला हवं, मला पैशांची गरज होती म्हणूनच मी हे काम केलं, असं देखील तो ड्रायव्हर आता बोलू लागतो. त्याच वेळेला आता ड्रायव्हरने ही सगळी कबुली दिल्यानंतर अक्षयला कळत नसतं की हे सगळं केलं तरी कोणी असेल. साई म्हणत असतो, नालायक माणसा, तुला आमच्याकडे कामाला ठेवलं आहे, त्या 40,000 रुपयांमध्ये तू काय जिंकणार होता का गड, तुला काही पैसे आम्ही देत नव्हतो का, पगार तर आहे ना तुला, असं बोलून आता साई आणि रमा ज्या आहेत त्या तर त्याच्यावर ओरडत असतात. त्यावर तो फक्त हात जोडून माफी मागायचं काम करत असतो. पण दुसरीकडे मात्र अक्षयला कळत नसतं की हे सगळं कोणी केलं आहे. अक्षय म्हणतो की कोणत्या माणसाने हे सगळं केलं असेल, कोणी सुपारी दिली असेल, असे अनेक प्रश्न येत असतात. त्याच वेळेला आता इरावतीच्या लक्षात येत असतं की या माणसाने मलाच आधी कॉल केला होता आणि इरावतीनेच मुळात त्या ड्रायव्हरला सांगितलेलं होतं की काही झालं तरीसुद्धा आपण पकडलं गेलो नाही पाहिजे, म्हणजेच तुला जर विचारलं तर सांगायचं की तुला एका माणसाने फोन केला होता आणि त्या माणसाने तुला 40,000 रुपये दिलेले आहेत, म्हणजेच हे पैसे मी देते तुला, पण माझं नाव कुठेही घ्यायचं नाही. बघ एवढ्या सगळ्यातून मी तुला वाचवत आहे, त्याचसोबत तुला वरतून ह्या न केलेल्या कामाचे सुद्धा पैसे देत आहे, त्यामुळे मी सांगितले त्या पद्धतीनेच वागायचं, असं देखील आता इरावतीने त्या ड्रायव्हरला सांगितलेलं असतं. तर दुसरीकडे अक्षय जो आहे तो सुद्धा आता खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो आणि अक्षय जो आहे तो आता इरावतीला सांगत असतो की काय करावं मला खरंच कळत नाहीये, म्हणजे हे सगळं कोणी केलं असेल. त्यावर इरावती लगेचच आता अक्षयला उठून म्हणते की मला कळतंय ना हे सगळं कोणी केलं असेल, मी तुला सांगते हे सगळं ह्या साईने केलं असणार आहे, कारण त्याला माहिती आहे आरोहीला एकदा का रमा तिथे घेऊन गेली तर रमा आणि आरोहीचं बॉन्डिंग 7 दिवसात खूप चांगलं होईल, मग आरोहीने तुला आणि अक्षयला जवळ आणलं तर म्हणूनच आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ह्या या साईने घडवून आणलेल्या आहेत. म्हणजे त्याला असं वाटत होतं की तू आणि रमाने एकत्र येऊ नये आणि आरोहीच तुम्हाला एकत्र आणणार होती जर आरोही तिकडे राहायला गेली असती तर. पण आता जर ॲक्सिडेंट केला तर आरोही काही तिकडे राहायला जाणार नाही आणि त्याच्या मार्गातला काटा दूर होईल. म्हणजे त्याचा साखरपुडा जो मोडला होता तो पुन्हा एकदा जोडला जाईल आणि तेव्हा रमासोबत त्याला सुखाने संसार करता येईल, हेच त्याचं स्वप्न आहे आणि हे सगळं त्यांनी केलेलं आहे, सगळं साईने केले असं देखील आता इरावती अक्षयसमोर मांडत असते. पण रमा जी आहे ती मात्र अक्षयला म्हणत असते की नाही, हे सगळं काही केलेलं आहे साईने, उगाच आहे ना काही पण आरोप साईवर करू नका, माझा साईवर विश्वास आहे. तर दुसरीकडे साईसुद्धा आता अक्षय समोर गेलेला असतो आणि म्हणत असतो की या सगळ्या गोष्टी मला करण्यामध्ये काहीच इंटरेस्ट नाही आहे आणि ए बाई तू तर ना बोलूच नकोस, तू आतापर्यंत काय काय केलेस ना हे सगळं मला माहिती आहे आणि उगाच ना मला तोंड उघडायला लावू नकोस असं देखील साई आता इरावतीच्या समोर जाऊनच बोलत असतो. त्यावर अक्षय साईला ओरडतो आणि म्हणतो की माझ्या आत्याला काही बोलायचं नाही. परंतु आता त्याच्या आत्याबाईंनी इतके मोठे कारनामे केलेले असतात ना की जे अक्षयला माहिती नसतात, पण साई जो आहे तो मात्र आता सगळं तोंड उघडायला तयार असतो. दुसरीकडे आता पाहायला मिळतं अक्षयने आरोहीला घरी घेऊन गेलेला असतो, पण आरोहीची आणि रमाची पुन्हा एकदा ताटातूट झालेली असते. पण आरोही बरोबर रमाला वेळ घालवायचा असतो, म्हणूनच ती विचार करते की मी त्यांच्या घरी राहायला जाऊ का फक्त 7 दिवसासाठी. तर तिला साई म्हणत असतो की हे पॉसिबल आहे का, तर ती म्हणत असते की आता हा आपल्याला विघ्नहर्ताच या सगळ्यातून बाहेर काढू शकतो. तर दुसरीकडे मात्र आता गणपती घरात बसवायचा असा हट्ट आरोहीचा असतो, पण या सगळ्याला अक्षयने नकार दिलेला असतो. पण रमाने आता ही इच्छा आरोहीची पूर्ण करत गणपती बाप्पांना घरी आणलेले असतं. त्यामुळे आता इकडे असताना आरोही खूप जास्त खुश असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.